लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai नागपूर समृद्धी महामार्गावर सिन्नर तालुक्यातील खंबाळे शिवारामध्ये कंटेनर आणि कारमध्ये भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात दोघे जण ठार तर चार जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना मंगळवारी मध्यरात्री एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी घडली आहे. Mumbai हून संभाजीनगरकडे जाताना अनियंत्रित वेगामुळे कारने पुढे चाललेल्या कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडलेला आहे. या अपघातात बत्तीस वर्षीय सचिन सुभाष बनसोडे आणि एकतीस वर्षीय प्रशांत सुनील निकाळजे यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. कारमधील सर्व बसपचे कार्यकर्ते होते. बनसोडे, निकाळजे, शुभम दसारे, सचिन मनोहर साबळे, सुशांत अनिल दांडगे, सुनील दीपक मनोहर हे कारने Mumbai हून छत्रपती संभाजीनगरकडे जात होते. चालक सुभाष दसरे यांना पुढे चालणारा कंटेनर दिसून आला नाही, त्यामुळे कार थेट कंटेनरला पाठीमागून जाऊन जोरदार धडकली. या अपघातात बनसोडे आणि निकाळजे यांचा जागीच मृत्यू झालाय. ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. दरम्यान कंटेनर चालकानं अपघातानंतर पळ काढला, मात्र कंटेनरच्या नंबर प्लेट अपघाताच्या ठिकाणी पोलिसांना सापडलेली आहे. त्याच्या सूचनेनुसार सिंदखेड राजातील पोलिसांनी कंटेनर पकडला असून त्यानंतर बुधवारी वावी पोलिसांनी तेथे जात कंटेनर आणि चालकास ताब्यात घेतलंय. शंतनू कोरडे, nashik news, Sinnar.